नमस्ते मित्रांनो, टेट परीक्षा 2003. मित्रांनो, निकाल लागून जवळजवळ महिना सव्वा महिना झाला. अनेक लोकांनी, अनेक तज्ज्ञांनी आपला अंदाज व्यक्त व्यक्त केलेला आहे की मेरिट इथपर्यंत येऊ शकतं, मेरिट ह्या कॅटेगरीचं इथपर्यंत येऊ शकतो. परंतु माझं स्पष्ट मत आहे की यावर्षी टेट परीक्षेमध्ये सर्वात म्हणजे कमी मेरिट ही सर्व किंवा सर्वात जास्त फायदा हा EWSच्या उमेदवार आहेत त्यांना जास्त होणार आहे. कारण आत्ताच काल परवा MPSCची एक मेरिट लिस्ट आली आणि त्या MPSCच्या मेरिट लिस्टमध्ये OBCपेक्षा, NTपेक्षा कमी मेरिट, SBCपेक्षा कमी मेरिट ही EW चालेल आहे. म्हणजे त्या EWSमधले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं मेरिट हे SC STच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या बरोबर आलेलं आहे. माझा 100% खात्री आहे की आता आपल्या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा EWSचं आरक्षण किंवा EWS आरक्षण असणाऱ्या विद्यार्थ्यांचं मेरिट हे SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांच्या इतकंच येणार आहे. कारण मराठा जो समाज होता, या समाजाला वेगळं आरक्षण दिल्यामुळं EWSमध्ये आता जास्त जाती राहिल्या नाहीत, त्यामुळं त्या EWSचं मेरिट हे खूप कमी येत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात जास्त हाय मेरिट हे कदाचित ओपन कॅटेगरीचं आणि OBCचं असू शकतं. ज्या विद्यार्थ्यांकडं समांतर आरक्षणाचे कागदपत्र आहेत, उदाहरणार्थ अपंग असेल, त्यानंतर भूकंपग्रस्त, धरणग्रस्त, खेळाडू यासारखे जे समांतर आरक्षण आहेत त्या समांतर आरक्षणाचे कागदपत्राच्या आधारे सुद्धा तुमचं मेरिट, तुमचा कट ऑफ हा कमी येऊ शकतो. महिलांचं मेरिट हे पुरुषांपेक्षा कोणतीही कॅटेगरी असू द्या त्याच्यापेक्षा हे 5 ते 6 मार्कांनी कमी असतं. म्हणून आपले कॅटेगरी किंवा संभाव्य जागा, मित्रांनो, मी सुरुवातीपासून एकच सांगतोय की आपला नंबर लागन का नाही हे मेरिट किंवा मार्कावर जास्त अवलंबून नाही, तर जागा किती निघतात याच्या ह्या गोष्टीवर अवलंबून आहे. मित्रांनो, 15 मार्च 2024च्या संच मान्यते GR जर कॅन्सल झाला तर त्या जर कॅन्सल झाला आणि जुन्या संच मान्यते GRनुसार जर शिक्षक निश्चिती झाली तर खूप मोठ्या जागा निघू शकतात. 25 ते 30 हजार जागा महाराष्ट्रामध्ये जुन्या संच मान्यते GRनुसार निघू शकतात. परंतु नवीन संच मान्यतेनुसार जर पटसंख्येची निश्चिती केली, काल एक महाराष्ट्र शासनाचं पत्र आलं आहे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण संचालनाचं की 30 सप्टेंबर रोजी आत्ता सध्या 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या GRनुसारच पट निश्चिती करण्यात यावी. मित्रांनो, या GRच्या विरोधात हायकोर्टामध्ये अनेक याचिका होत्या. त्या याचिकेची सुनावणी झाली. पूर्ण दोन्ही बाजूंचे ऐकून घेऊन आता निकाल येणं बाकी आहे. 9 सप्टेंबर रोजी तो निकाल नक्की आला असता, परंतु त्याच दिवशी चंद्रशेखर साहेबांचं बेंच बदलून, सन्माननीय न्यायमूर्ती चंद्रशेखर साहेबांचं बेंच बदलून त्या ठिकाणी सन्मानार्थ सन्माननीय घुगे साहेबांचं बेंच त्या ठिकाणी बसलेलं आहे. आता याचा निकाल सन्माननीय चंद्रशेखर साहेब आणि सन्माननीय घुगे साहेब यांच्या बेंचमार्फत दिला जाऊ शकतो. हा जर निकाल शासनाच्या विरोधात गेला आणि आपल्या बाजूने आला तर जुन्या संच मान्यतेनुसार 25 ते 30 हजार शिक्षकांची पदं उपलब्ध होतील आणि दिवाळीनंतर ही प्रोसेस चालू होईल. पण हा जर संच मान्यता GR रद्द झाला नाही तर मात्र मित्रांनो, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये अतिरिक्त शिक्षकांची संख्या जी आत्ता कार्यरत आहेत यांची संख्या जास्त असल्यामुळं नवीन शिक्षक संख्या भरती पदही कमी निघतील. धन्यवाद.